नमस्कार मित्रांनो आज तर माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही गेलतो रानात वांगी काढायला. तर हे बघा.
म्हणजे आमचंच लहान आहे इथं माग लावली होती वांगी ती निघले ते आता पाटी भरून जंगी पार्टी
हां. पाठी भरून निघले ती या. जंगी ऐ? <laughs> जंगी पा हां कशी का असं आहे.
जंगी पार्टी
तर इकडे बघा हे आजी बस थांबली आहे इथं.
मी दमली वांगी तोडून माझं कंबर गेलं एवढी पाठीभर वांगी तोडल्या ती या.
हिची कंबर गेली आणि मला घाम आला.
हो काठ टोचले हाताला काटा वांगी येते बघा हो काय खाली वांग करायसाठी वांग आहे का?
हो का? लय डेंजर वांग आहे. हां.
पंचवीस रुपये पाव किलो वांग आहे. कोणाला पाहिजे नसले तर आमच्या घरी येऊन खावा घेऊन जावा.
हा. ती पण बिन फवाऱ्याचं फक्त
हो
हा हा शेणखताच आहे फक्त औषध नाही काय नाही काय नाही.
शेणखत. म्हणजे हा औषध नाही ना काय नाही. बिन बिन औषधाची वांगी आहे ती.
हा बिगर औषधाची वांगी.
हम्म. अ, इतकी पाटी भरून निघली ती या आत्ताच. आणखी वांग्याला तर लय आहे ते.
वांग्याला वांगी लई येते अजून.
किती वांगी काढली
पाटी भरून. तू
पाच किलो तर असतील का नाही ती?
हा दोघ डोकं हा.
हा हा.
वांगी घ्या वांगी द्या आमचं वांग आमचं
ओ हे झालं वांग
कसं पावशेर वांगी आहे ती मावशी हो?
थांबा पंचवीस रुपये पावशेर आहे ती वांगी
त्याला औषध पाणी नाही ना?
कसलं?
नाही नाही औषध बिवषध काय नाही काट आहे तर थोडं थोडं बघा बसा बसा खाली
काटाळ येते का? आहे का आहे का काटाळ वांग आहे ते.
हा बसा मन खाली हा.
द्या
आ, घ्या किती घ्यायची तुम्हाला वांगी काटा नाही आमच्याकडे आम्ही काटा घेतो थांबा
किती किलो वांगी आहे ती?
थांबा तुम्हाला देते आमच्या घरचा काटा. घ्या.
आम्ही आम्हाला हे ह्याच्यावर ठेवायला
पाठी पिठी नाही का?
नसतंय तसंच असते आमच्यात.
थांबा हो. किती घ्यायची तुम्हाला सांगा
लय चांगली वांगी आहे की
थांबा
मोठी मोठी बघून घे की अगं.
थांबा हा, ठेवा. हा, घ्या थांबा थांबा वांगी ठेवायची
द्या
पावशेर म्हणजे किती घ्यायचे किती
पावसाळ म्हणजे
पावशेर झाली घेऊ मावशी.
शंभर ग्रॅम देते नाही झाली काय धरा मग
त्यांची त्यांची चार देऊन टाका. बस की.
अ, ही पैसे आहेत भला आम्हाला द्या दुसरी आम्हाला भरायची ती
धरा वांगी
चारच बसली मावशी तुमची वांगी.
तसे असले आमच्याकडे लय मोठी मोठी
मग हे द्या
बेन फवारीची वांगी फक्त चारच असते ते आमच्यात.
थांबा आम्ही देतो
तसंच असते आमच्यात हा.
मोठी मोठी काढाव
त्याच्यात एक एक
मोठी मोठी वांगी जरा काढून दाखव बघलेलं थोडी.
असं वांग आहे आमच्यात हो का?
चल का आमची वांगी आहे ती आम्ही घ्यायला लागलो
हो का? हा.
बघू.
बघा लय भारी वांगी आली ती
काय एक किडकं नाही वांग एवढं
हे
आणि
पाठीभर एवढं पाठीभर वांगी येते ना पण एक किडकं वांग नाही.
एक किडक वांग नाही.
आणि ती सांगते की बिना औषधाचं वांग आहे
हा.
हा महत्वाचं.
दे. अ धरा एवढी वांगी द्या
खुशाव वांग खायचं का?
हो मावशी वांगी कशी आहे ती?
अ मावशी इकडे बघा अ मावशी.
द्या केवढी आहे ती
हा, का वांगी हा वांगी वांगी.
हा वांगी का? मामी. हो का?
हो द्या पटकन वांगी
तुमच्या सासून हो का वांगी काढली ती पाठी भरून.
हम्म.
आता भरीत करून खावा बर का.
आता वांगच खायचं रोज.
अगं तुमच्या मामाला वांग न्यायचं आहे हिच्या मामाला वांग न्यायचं आहे माझ्या नंदाला वांग घेऊन जायचं आहे.
कोणाला
असं आहे वे.
हा.
म्हणून काढले ती व.
असं म्हणते आजी.
आता ही तिकडं आण तू भरून
मग एवढ्या लवकर काढते ती होय.
एवढ्या लवकर मोठी झाडाला मोठी वांगी व्हायला लागली ती
द्यायचं वजन करून द्यायचं
मोठी
झाडाला मोठी
किती किती वांगी मोकळे
वांगी देत नाही
त्यामुळं.
झाले ते बघा किती
अ
तिकडून
पाहिजे
मावशी तुम्हाला सांगा की किती किलो वांगी पाहिजे ती?
आम्हाला वांगी नको आम्हाला ब्लाऊज धरा हो का झालं माझं ब्लाऊज शिवून.
हो का इकडं ब्लाऊज शिवून झाला दोन शिवलं आहे ना?
कुठे ह्याच्यात द्यायचं ह्याच्यात ह्याच्यात दे
हा एक काल एक
एक ते हा हा.
एक काल एक एक आज.
काल
हा.
आता ह्याला हुक लावायची काम तुमचं आहे.
ते नाही ह्याच्यात असतात ह्याच्यात असतात आणि तू तू द्यायचं मला वजन
हा. हुक?
ही हे का लागलं माझं.
करायला ओ
पाठ दुखायली इकडं.
असं मोठी व्हायला ती ग काढून झाडालाच मोठी व्हायला वांगी
मला मला वांग
ए काय एवढं मोठं व्हायला लागलंय वांग?
चांगलं दिसतंय का त्याच्यात पांढरं पांढरं नाही ना दिसत.
हम्म.
बिना औषधाची वांगी आहेत म्हणून चांगले
दे इकडं
खावा बिना औषध.
आता मस्तपैकी लाईट आलं का कांदा
वजन करून घेतलंय
कांदा?
टमाट आणि अं, खोबरं
आम्ही
एक नंबर.
टाकून मस्तपैकी मोकळं वांग
मोकळं वांग करणार आहे
मोकळं वांग करायचं परत
चिरून वांग मोकळं होतंय चिरून वांग चिरून
हॉटेल सारखं
हा परत भरलं वांग करायचं परत काय
वांग मोकळं होतंय
तेच की भरलंच वांग भरीत करायचं
करायचं आणखी? आणखी भरीत करायचं आणखी.
आपण वा आपण वांग्याची रेसिपी बघू चला.
जाऊ द्या मग हा?
चला
कुठं?
करू करू बघून हो करू करू म्हणलं बघून
आत्ताच? हा.
चुकून बघू आलं
छान
चला
असं
छान
वांग लय लाव छकुलीला रुपालीला वांग लय आवडतंय
हो.
चला तर मग आता वांगे घेऊन जाऊया आपण ताईकडे उद्या परवा
हा
हा उद्या
हा.
बाय
परवा.
मला वाटलं इकायलाच घेऊन जाते ते काय माहिती आम्हाला.
चला tata bye.
Bye bye.
bye.